नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजची माझी रेसिपी आहे काजु मसाला. तर सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी एका कढईमध्ये दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन कांदे उभे चिरून टाकलेले आहे. त्याच्यामध्ये मी दहा ते पंधरा काजू देखील टाकणार आहे. तर आता याला साधारण दहा मिनटं उकळी येऊ द्यायची आहे आणि एक साईडला मी तीन टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहे. तर आता आपण बघू शकता की दहा मिनटं झालेली आहे आणि याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण हे कांदा आणि काजू एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि ते थंड झाल्यावर आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर एका कढईमध्ये मी दोन चमचे बटर घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये काजू टाकायचे आहे आणि मंद आचेवर आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी हलका सोनेरी रंग येईपर्यंत हे काजू तळून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये मी पुन्हा एक चमचा तेल टाकलेले आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे. जिरे तडतडले की त्याच्यामध्ये तीन वेलची टाकलेले आहे, एक इंच दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे आणि एक तमालपत्र टाकलेले आहे आणि त्याच्यामध्ये चार पाच लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून टाकलेल्या आहे. आता हे आपल्याला एक मिनिटांसाठी तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि कांदा देखील आता आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी मंद आचेवर हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची आणि पुन्हा एकदा ही पेस्ट देखील आपल्याला तेलामध्ये छान अशी एक मिनिटांसाठी परतवून घ्यायची आहे. तर आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. इथे मी पाव चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा लाल मसाला टाकलेला आहे आणि हा मसाला देखील आपण तेलामध्ये परतवून घेऊया. आणि मी एक चमचा जिरा पावडर आणि एक चमचा धना पावडर टाकलेली आहे. आता हे देखील तेलात छान असे परतवून घेऊया आणि इथे मी अर्धी वाटी पाणी टाकलेले आहे. आता हे सर्व मसाले आपण तेलामध्ये छान असे परतवून घेऊया आणि आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. तर टोमॅटो देखील तेलामध्ये परतवून घेऊ आणि त्याच्यावर आता लगेच आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. आता पुन्हा एकदा आपण मीठ हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि आता आपल्याला याच्यावर मंद आचेवर दहा मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तर दहा मिनिटांनी आपण बघूया टोमॅटो हा छान असा मऊ झालेला आहे आणि त्याला तेल देखील सुटलेलं आहे मसाल्यांना. तर टोमॅटो छान असा परतला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण कांदा आणि काजू याची पेस्ट करून घेतलेली होती ती टाकून घेऊया. आता ही पेस्ट आपल्याला पुन्हा तीन ते चार मिनिटांसाठी परतवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये मी इथे एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि एक चमचा काश्मीरी लाल मसाला टाकलेला आहे. आता हे मसाले आपल्याला व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहे. तर आता याच्यामध्ये थोडी कसुरी मेथी टाकूया, याने छान अशी चव येते भाजीला. तर हे देखील आता आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं पाणी टाकलेलं आहे, ते आपण ह्या पेस्टमध्ये टाकूया. आणि आता मंद आचेवर दोन तीन मिनिटांसाठी आपण उकळी येऊन देऊ आणि त्याच्यावरून कोथिंबीर टाकून घेऊया आणि नंतर आपण तळलेले काजू टाकून घेऊया. तर आपली काजू मसाल्याची रेसिपी ही तयार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.